सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स मोफत मिळवा मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की एक जसं मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे आहे त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ हे OBC आणि जे अदर बॅकवर्ड बाकीच्या कास्ट आहेत त्यांच्यासाठी हे एक महामंडळ आहे मित्रांनो. आपल्याला यूट्यूबवरती सॉरी गुगलवरती सर्च करायचे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय विभाग. यामध्ये आपण 2 नंबरला आलोय, इथे क्लिक करायचे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीयमध्ये. तुम्हाला मी झूम आउट करून दाखवतो थोडंसं. ओके, या अशा पद्धतीने एक पोर्टल तयार होईल मित्रांनो, बरोबर. अशा पद्धतीने पोर्टल तयार झाल्यानंतर इथं रजिस्ट्रेशन म्हणून विचार दाखवते, रजिस्ट्रेशन करू शकता तुम्ही इथे. तुम्हाला व्यवस्थित पूर्ण डिटेल भरायच्यात त्यामध्ये. यानंतर मित्रांनो डाउनलोड्समध्ये जर आपण जातोय तर गव्हर्नमेंटचा जो GR आहे इंडिव्हिज्युअल लोनसाठी, बरोबर, तो आपण पाहूया काय आहे इंडिव्हिज्युअल GR. तर मित्रांनो आपण होमवरती जातोय. होमवरती जाऊन आपल्याला इथे दिसतंय बघा मित्रांनो, काय कशासाठी सेवा उद्योगासाठी आपल्याला कर्ज भेटू शकतं. त्यानंतर खूप सारे उद्योग आहेत असे, त्याच्यामध्ये आपल्याला कर्ज भेटू शकतं. यामध्ये आपल्याला काय करायचं, या निळ्या पट्टीवरती क्लिक करायचं, जिथे आपण डायरेक्टली त्या वेबसाईटवरती जाऊया. तिथे बघा अशा प्रकारे पेज ओपन झालंय, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित, बरोबर. यामधून मित्रांनो आता तुम्हाला स्थापना, उद्दिष्टे वगैरे सर्व गोष्टी आहेतच, पण आपण जाऊया इथे योजनामध्ये. योजनावरती क्लिक केलं आपण, आपल्याला काय काय योजना आहेत मित्रांनो पाहूया आपण. 20% बीज भांडवल योजना, त्यानंतर आहे 1 लक्षपर्यंतची थेट कर्ज योजना आहे मित्रांनो यामध्ये. त्यानंतर वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना आहे 10 लाखापर्यंत, सर्व 10 लाखापर्यंतची कर्ज योजना आहे. यानंतर गट कर्ज व्याज परतावा योजना आहे मित्रांनो. इथे कौशल्य विकास प्रशिक्षण योजना आहे, शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजना आहे आणि शेवटला महिला स्वयंसिद्धी कर्ज व्याज परतावा योजना, या गोष्टी आहेत, बरोबर. तर या सर्व गोष्टी मित्रांनो आपण जे महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ आहे त्यामधून आपण या गोष्टीचा लाभ घेऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो आपण पाहूया जसं की वैयक्तिक कर्ज व्याज परतावा आहे 10 लाखापर्यंत, त्यावरती आपण क्लिक करतोय.
ओके, त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघा दिसतंय तुम्हाला महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय प्रवर्गातील गरजू व कुशल व्यक्तींना कृषी संलग्न असू द्या, पारंपरिक उपक्रम असू द्या, लघु उद्योग व मध्यम उद्योग असू द्या, उत्पादन प्रक्रियेचे उद्योग असू द्या, व्यापार व विक्रीचे उद्योग असू द्या, सेवा क्षेत्रामधील उद्योग असू द्या, या व्यवसायांकरिता कर्ज व्याज परतावा उपलब्ध करून देणे हा त्या मंडळाचा हेतू आहे मित्रांनो. यानंतर 2 नंबरला दिले त्यांनी महामंडळाच्या पोर्टलवर नाव नोंदणी व अर्ज सादर करणे कंपल्सरी आहे, अनिवार्य म्हणजे कंपल्सरी आहे मित्रांनो. 3 नंबरला आहे बँकेमार्फत लाभार्थींना रुपये 10 लक्षपर्यंत कर्ज वितरित केले जाईल आणि कर्ज रकमेचे हप्ते नियमित भरल्यास व्याजाची रक्कम 12% मर्यादेमध्ये तुम्हाला व्याज परतावा रक्कम जी आहे ती तुमच्या बँक अकाउंटवरती येणार आहे. ज्या आधार लिंकला बँक अकाउंट असेल त्याच्यावरती तुमची रक्कम येणार आहे. यानंतर लाभार्थ्यांनी ऑनलाईन पोर्टलवर उद्योग सुरू असल्याचे किमान 2 फोटो अपलोड करावेत. अर्जदाराचे वय पाहिजे 18 ते 50 आणि कुटुंबाची वार्षिक उत्पन्न मर्यादा जी आहे ती 8 लाखापर्यंत पाहिजे मित्रांनो. अशा प्रकारे हे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा 10 लाखापर्यंतची योजना आहे OBC मध्ये जे आहेत व्यक्ती त्यांच्यासाठी. यानंतर मित्रांनो इथे पाहूया की कर्ज मंजुरीची प्रक्रिया कशी असेल. आपण कर्ज मंजुरीच्या प्रक्रियेवरती क्लिक केलेलं आहे मित्रांनो. हे बघा इथे जिल्हा कार्यालयाद्वारे करण्यात येणारी कारवाई काय असेल. तर मित्रांनो इथे जे मागासवर्गीय प्रवर्गातील पात्र व्यक्ती जे आहेत त्यांचे अर्ज जे आहेत महामंडळाने निश्चित केलेले शुल्क आकारून सर्व जिल्हा कार्यालयातून उपलब्ध करून देण्यात येतात. यामध्ये महामंडळाची 20% बीज भांडवल योजना, 1 लक्षपर्यंतची थेट कर्ज योजना, या योजनेच्या अर्जाची किंमत 10 रुपये प्रति अर्ज अशी आहे. तर इथे तुम्हाला जो अर्ज आहे त्या अर्ज करते वेळेस जातीचे प्रमाणपत्र व आधार कार्ड हे 2 कागदपत्रे तपासून तुम्हाला अर्ज दिला जातो. यानंतर विहित नमुन्यातील अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे जोडून कर्ज प्रस्ताव 2 प्रतीमध्ये संबंधित अर्जदार जिल्हा कार्यालयात सादर करतात, बरोबर. यानंतर मित्रांनो कागदपत्र काय लागतील कर्ज प्रस्तावासोबत, तहसीलदार यांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला पाहिजे, जातीचे प्रमाणपत्र, शिधापत्रिका म्हणजे राशन कार्डची प्रत पाहिजे, passport size photo, light bill आणि आधार. यानंतर व्यवसाय स्थळाची भाडेपावती किंवा करारनामा तो पाहिजे, वयाच्या पुराव्यासाठी जन्मतारखेचा दाखला पाहिजे मित्रांनो. नंतर नाहरकत प्रमाणपत्र वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला लागतील त्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही या 3-4 योजना ज्या आहेत त्या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. इथे तुम्हाला जो कर्ज मंजुरीनंतरची वैधानिक कागदपत्रे आहेत फॉर्म 1 ते 21 यामध्ये नमुना तुम्हाला भेटेल मित्रांनो. आता बघूया कर्ज प्रकरणाचे छाननीपत्र कसे असेल, स्थळ पाहणी अहवाल कसे असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे याच्यामध्ये भेटतील. तर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तुम्हाला भेटतील मित्रांनो.
यानंतर पाहूया आपण परत आपल्याला काय करायचे ते बघा, मुख्य पृष्ठ, आमच्याविषयी, कार्यालय, जाती, कोणत्या कोणत्या जाती येतात त्यामध्ये हे पण आपल्याला पाहू शकता आपण. व्यवसाय कोणते कोणते करू शकतो ते आपण पाहू शकतो मित्रांनो. तर व्यवसायावरती क्लिक केला मी इथे, तर व्यवसायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कृषी संलग्न जो व्यवसाय आहे त्यामध्ये फुलझाडांची लागवड असेल, दुग्ध व्यवसाय असेल, ट्रॅक्टर ट्रॉली असेल, नर्सरी असेल मित्रांनो, रेशीम उद्योग असू द्या, कुक्कुटपालन, फळबाग, कृषी क्लिनिक, मळणी यंत्र, मत्स्य व्यवसाय, शेळीपालन, अळंबी उत्पादन, मृदा तपासणी केंद्र या सर्व गोष्टीसाठी तुम्ही व्यवसायासाठी कर्ज घेऊ शकता. वाहतूक क्षेत्रांशी संबंधित व्यवसाय मित्रांनो, प्राण्यांचा वापर केलेली गाडी, jeep, tourist taxi, auto rickshaw, Maruti van, mini truck आणि दळणवळण व्यापार संस्था यासाठी पण मित्रांनो असेल. लघु उद्योगमध्ये बघा खूप सारे उद्योग आहेत. लघु उद्योगमध्ये तुम्ही इतके सारे उद्योग तुम्ही करू शकता मित्रांनो. सेवा उद्योगमध्ये पण खूप साऱ्या गोष्टी आहेत. सेवा उद्योग खूप बघा अशा प्रकारे सेवा उद्योग आहेत. दवाखाना, laundry, auto repair workshop, cable TV वगैरे खूप साऱ्या अशा गोष्टी तुम्हाला इथे सेवा उद्योगामध्ये दिसत आहे मित्रांनो, राईट. आणि या व्यवसायाव्यतिरिक्त नवीन व्यवसायासाठी कर्ज पुरवठा हवा असल्यास त्याचा प्रकल्प अहवाल जिल्हा कार्यालयामार्फत सादर केल्यास त्याची छाननी करून योग्य ती कारवाई महामंडळामार्फत केली जाईल. म्हणजे याच्या व्यतिरिक्त जरी तुमचा व्यवसाय असेल तो व्यवसाय पण तुम्ही त्यामधून करू शकता. यानंतर इथं योजना झालं आपलं कर्ज मागणी अर्ज जे असतील, आता बघा कर्ज मागणी अर्जावरती आपण क्लिक करतोय. ते क्लिक केल्यानंतर बघा महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित यामध्ये कर्ज मागणीवर क्लिक करतोय आपण मित्रांनो. हे बघा 20% बीज भांडवल योजना आणि थेट कर्ज 1 लाखापर्यंत. आता याच्यावरती आपण 1 लाखापर्यंत क्लिक करूया. इथे तुम्हाला हा फॉर्म भेटतोय, तर अशा प्रकारे हा फॉर्म भरू शकता मित्रांनो तुम्ही. इथे बघा अर्ज क्रमांक आहे, व्यवसायासाठी कर्ज मागणी अर्ज, या सर्व गोष्टी तुम्हाला काय करायच्या, जिल्हा व्यवस्थापक कार्यालय जे आहे तिथे तुम्हाला नेऊन सबमिट करायचे आहेत मित्रांनो, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म वगैरे डाउनलोड करू शकता. या सर्व गोष्टी तुम्हाला ऑनलाईन पण भेटू शकतात. आणि तुम्हाला वाटतंय की तुम्हाला माहितीचा अधिकार पाहिजे किंवा तुमचं ऑफिसेस कुठे आहे वगैरे, तर तुम्हाला इथे खाली नंबर दिलेले आहेत मित्रांनो. बघा छत्रपती संभाजीनगर विभाग, कोकण विभाग, पुणे विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग आणि नाशिक विभाग या सर्वांचे तुम्हाला इथे नंबर दिलेले आहेत. त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही पुढची माहिती जी आहे ती घेऊ शकता मित्रांनो. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.